जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रियेसंदर्भात आज दिनांक 30 जुलै 2025 महत्त्वाची बातमी. प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सर्व. विषय आहे जिल्हा परिषद शिक्षकांची जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया सन 2025. महोदय महोदया, उपरोक्त विषयान्वये आपणास कळवण्यात येते की या विभागाच्या शासन निर्णय 18/6/2024मधील तरतुदीनुसार सद्यस्थितीत जिल्हा परिषद शिक्षकांची जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया सन 2025 बाबतची कारवाई ऑनलाईन पोर्टलद्वारे सुरू आहे. तदनुषंगाने उपरोक्त दिनांक 18/6/2024 रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार विशेष संवर्ग भाग 1 अंतर्गत अँजिओप्लॅस्टी झालेल्या शिक्षकांना लाभ अनुदेय करण्यात आला असल्यास याबाबतची माहिती तात्काळ उलट टपाली शासनास सादर करण्याची आपणास विनंती आहे. सदर माहिती न्यायालयीन प्रकरणी माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे प्रतिज्ञापत्र दाखल करण्यासाठी आवश्यक असल्यामुळे प्राथम्याने उपलब्ध करून देण्यात यावी. म्हणजे ज्या ज्या शिक्षकांची अँजिओप्लास्टी झालेली आहे आणि ज्यांनी विशेष शिक्षक संवर्ग भाग 1मधून लाभ घेतलेला आहे अशी माहिती शासनाला हवी आहे आणि ती न्यायालय त्यांना कोर्टात सादर करण्यासाठी आवश्यक आहे. अशा प्रकारची आजची ही महत्त्वाची जिल्हा अंतर्गत बदली संदर्भातील.